अशी वाफाळलेली भाजी आणि त्यावर उपवासाचे वेगवेगळे पदार्थ, वा किती सुंदर असेल ना. ऐकूनच आपल्याला किती छान वाटतं. तर आपण जेव्हा खाणार तेव्हा तर आपल्याला खूप मजा येणार. तर ही रेसिपी आपण करून बघणार आहोत. तर चला बघूया त्यासाठी काय काय आपण सामान घेतलं आहे. नमस्कार, मी श्रद्धा, श्रद्धा's किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आता नवरात्र आले, नवरात्रासाठी उपवासाचं आपल्याला बनवावंच लागणार आहे. तर आपण उपवासाची जी भाजी असते बटाट्याची ती कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी हे सगळं साहित्य घेतलं आहे. उकडून बटाटे घेतले आहेत 3, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, खोबऱ्याचा किस, भिजवलेले शेंगदाणे, वाटणामध्ये टाकण्यासाठी थोडे शेंगदाणे आणि दही, मीठ, थोडीशी साखर आणि फोडणीसाठी तूप. चला तर बघूया आता आपण आधी वाटण बनवून घ्यायचं आहे. वाटणासाठी मी प्रथम घेतलं आहे खोबरं, नंतर थोडे शेंगदाणे. मला तिखट लागतं जास्त म्हणून मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या. नंतर थोडीशी आपण कोथिंबीर टाकणार आहोत त्यामध्ये. हे आता आपण भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी प्रथम आपण गॅस पेटवला. गॅसवर आपण कढई ठेवली आहे. फोडणीसाठी आपण तूप टाकणार आहोत. साधारण 2 चमचे आपण तूप टाकणार आहोत. तूप थोडं गरम झालं की आपण त्यामध्ये फोडणीसाठी टाकणार आहोत 1 चमचा जिरे. तूप आणि जिरे चांगले गरम झाले आपल्याला ते हलवायचे आहे, पण जळू नाही द्यायचे, कारण जिरे लवकर हे होतात. त्याच्यासाठी आपण थोडेसेच त्याला हे करून घ्यायचे आहे, कारण आपली तूप गरम झालं की आपले जिरे जशी मोहरी तडतडते त्याचप्रमाणे जिऱ्याचा थोडासा रंग बदलतो आणि ज्यावेळेस रंग बदलतो त्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये जे चिरून ठेवलेले बटाटे आहेत ते बटाटे त्यामध्ये टाकणार आहोत. जर तुम्हाला कढीपत्ता चालत असेल तर तुम्ही त्यामध्ये फोडणीत कढीपत्ता टाकला तरीही चालेल. आता आपला जिरे हे झाले आहे, तर आपण जे बारीक चिरून घेतलेले जे बटाटे होते ते बटाटे आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे बटाटे आपण यामध्ये टाकून घेणार. बटाटे चांगले 2 मिनिटं हलवून घ्यायचे आहे.
हे बटाटे आपण कच्चे त्याचे साल काढून घेतले आणि त्याच्या फोडी केल्या तरीही चालतात, पण जर आपल्याला लवकर भाजी व्हायची असेल तर बटाटे आपण उकडून घ्यायचे आहे आणि त्याच्या साधारण आपल्याला पाहिजे तशा फोडी करायच्या. आता नवरात्राच्या उपवासामध्ये अनेक प्रकारचे उपवासाचे पदार्थ खाल्ले जातात. काही काही वेळेस आपल्याला उपवासाचा तेच ते भाज्या करण्याचा कंटाळा येतो. आपण काय करतो, साबुदाणा वडा, साबुदाण्याची खिचडी, भगरीची भगर अशा पद्धतीने करतो. तर त्यापेक्षा जर अशी भाजी केली आणि त्याच्याबरोबर राजगिऱ्याची भाकरी किंवा उपवासाची भाकरी जर केली आणि त्याच्याबरोबर जर ही भाजी खाल्ली तर एकदम सुंदर लागते. तर आता आपण हे जे वाटण बनवून घेतलं होतं हे वाटण आपण आता याच्यामध्ये टाकणार आहोत आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही भाजीचा रंग किती सुंदर दिसतोय. आपल्याला ही जास्त हलवायचीच नाहीये, कारण की आपण ऑलरेडी बटाटे उकडून घेतले आहे, त्यामुळे आपली भाजी एकदम लवकर तयार होणार आहोत. त्यानंतर आपण याच्यामध्ये जे भिजवून ठेवलेले शेंगदाणे होते ते शेंगदाणे टाकणार आहोत आणि परत 2 मिनिटं आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला भाजी थोडीशी रस्सा करण्यासाठी आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं पाणी. आपण जे वाटण बनवलं होतं त्या वाटणामध्ये आपण मीठ टाकले होतं ऑलरेडी, त्यामुळे आपल्याला आता परत मीठ टाकायची गरज नाही. आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण थोडीशी साखर. नंतर ही भाजी आपल्याला मिळून येण्यासाठी याच्यामध्ये दही टाकायचं आहे, पण त्याआधी आपल्याला ही भाजी थोडीशी होण्यासाठी आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून एक 5-1 मिनिटं आपल्याला ती भाजी होऊ द्यायची आहे. त्यानंतर आपण झाकण काढून त्यामध्ये दही मिक्स. आपली छानपैकी बघा भाजी तयार झाली आहे. आपण आता यामध्ये टाकणार आहोत खूप सारी कोथिंबीर आणि थोडंसं मिळून येण्यासाठी आणि चव वेगळी लागण्यासाठी आपण टाकणार आहोत साधारण 2 चमचे दही. आणि गॅस कमी करायचा आहे आणि आपण हे चांगलं यामध्ये दही मिक्स करून घ्यायचं आहे. दही टाकल्यावर आपल्याला जास्त भाजी शिजवायची नाही, कारण त्याच्यामुळे दही फुटतं आणि त्याच्या गुठळ्या तयार होतात. पण आपण तेच दही चांगलं घोटून घेतलं आहे, त्यामुळे बघा भाजी एकदम दिसायला खूप सुंदर दिसते आहे. आणि याबरोबर राजगिऱ्याच्या पुऱ्या किंवा अजून तुम्हाला जो आवडणारा उपवासाचा पदार्थ आहे तो खाल्ला तरी चालतो, किंवा ही भाजी नुसतीही खायला खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
किती छान दिसते, तुम्ही नक्कीच करून बघा.